वृषभ राशी आयुष्यातील कटू सत्य शंभर टक्के खरे आहे. आयुष्यात आपल्याला इतके दुःख का येते? या तीन राशींपासून नेहमी दूर राहा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशी पृथ्वी तत्वाचं प्रतीक. गायीसारखा शांत पण बैलासारखा तगा. आयुष्यभर संयमाने जगणारे पण अनेकदा नशिबाने दारं बंद केलेले. प्रेम देणारे पण फसवले जाणारे. या लेखात वृषभ राशीचं जीवन, प्रेम, दुःख, यश आणि नियतीचं कटू सत्य आपण खोलवर उलगडणार आहोत. एक. वृषभ राशीचं मूळ स्वभाव स्थिरता आणि प्रेमाचा संगम. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र म्हणजे प्रेम, सौंदर्य, कला आणि ऐहिक सुखांचा कारक. त्यामुळे वृषभ लोक हे प्रेमळ आणि भावुक असतात. सौंदर्य, सुगंध, संगीत आणि सुरेखतेचं आकर्षण असतं. घर, कुटुंब, शांतता याला खूप महत्त्व देतात. पैशाचा योग्य वापर करतात आणि आर्थिक स्थैर्य साधतात. स्वप्न उंच असतात पण पावलं जमिनीवरच असतात. वृषभ व्यक्ती लवकर कोसळत नाहीत. ते सहन करतात, गप राहतात आणि एकटे रडतात. पण एकदा का कोणी त्यांचा विश्वास तोडला की आयुष्यभर विसरत नाहीत. दोन. वृषभ राशी आयुष्यात आलेली दुःख आणि त्यामागचं खऱ्या ब्रह्मदेवांचं कारण. फसवणूक सच्च्या प्रेमात. वृषभ लोक प्रेम करतात मनापासून, पण नेमकी ही भावना जगातली अनेक लोक समजून घेत नाहीत. आयुष्यात त्यांना अनेकदा अशी माणसं भेटतात जी वापरून निघून जातात. त्यांच्या आयुष्यात एकतर्फी प्रेम किंवा फसवलेलं प्रेम याचं प्रमाण खूप असतं. कुटुंबातील दुर्लक्ष. वृषभ व्यक्ती कुटुंबासाठी सर्व काही करत असतो, पण त्याचं त्यांना फारसं कौतुक मिळत नाही. अनेकदा घरच्यांकडूनच त्यांनी दिलेल्या प्रेमाचं ओझं केवळ गृहीत धरलं जातं. हे त्यांचं अंतर्मन जखमांनी भरलेलं राहतं. मैत्रीत फसवणूक आणि विश्वासघात. त्यांच्या भोळेपणामुळे चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात. नंतर जेव्हा हेच लोक पाठ फिरवतात तेव्हा वृषभ व्यक्ती स्वतःला दोष देतात. मी चुकीचा आहे का? हा प्रश्न त्यांना रात्री झोप लागू देत नाही. मेहनत करूनही यश लांबच का राहतं? वृषभ लोक खूप मेहनती असतात, पण यश त्यांच्यापर्यंत उशिरा पोहोचतं. त्यांचं नशीब तिसाव्या वर्षानंतर उघडायला सुरुवात करतं, पण त्याआधी संघर्षांची साखळी असते, आर्थिक, मानसिक, भावनिक. तीन. वृषभ राशीने या तीन राशींपासून नेहमी सावध राहावं, नात्यात, व्यवहारात, मित्रांमध्ये. एक. मिथुन राशी वाऱ्यासारखी बदलणारी. वृषभच्या स्थिरतेला मिथुनची चंचलता समजत नाही. संबंध सुरू होतात आकर्षणाने, पण संपतात गैरसमजाने. मिथुन व्यक्ती वृषभच्या भावनांशी फार वेळ टिकत नाहीत. दोन. सिंह राशी वर्चस्वप्रिय आणि अहंकारी. सिंहाची गरज असते की तो नेहमी केंद्रस्थानी राहील. वृषभ व्यक्तीच्या आत्मिक प्रेमाला सिंह व्यक्ती चूक समजतो. वृषभ शांत असतो, पण सिंहाला शांतता म्हणजे दुर्बलता वाटते. तीन. कुंभ राशी विचित्र आणि अलिप्त. कुंभ व्यक्ती स्वतःच्याच विश्वात जगतो.
वृषभच्या भावना, त्याचा प्रेमाचा ओघ हे कुंभ लोकांच्या जीवनशैलीत बसत नाही. यामुळे वृषभ अनेकदा तुटलेला, गैरसमजलेला वाटतो. चार. वृषभ राशी कोणत्या वर्षी तुमचं नशीब चमकणार? दोन हजार पंचवीस तुमच्या आयुष्याचा टर्नअराउंड इयर. गुरु शुभ स्थानी, आर्थिक संधी, गुंतवणूक लाभदायक, जुने व्यवहार फायदेशीर होतील. दोन हजार सव्वीस विदेश, मान, सन्मान, विवाहयोग, चंद्राची स्थिती अनुकूल, कुठलाही चांगला निर्णय नक्की यश देईल. दोन हजार सत्तावीस आत्मिक स्थैर्य, संपत्ती आणि सगळ्यात मोठा जीवनातील ब्रेक थ्रू. तुमच्यावर ज्या लोकांनी हसले तेच आता तुमचं अनुकरण करतील. संपत्ती, घर, नाव सगळं स्थिर होईल. पाच. वृषभ राशी स्वभाव, गुण आणि दोष. स्वभाव शांत, प्रेमळ, व्यावहारिक, थोडा हळवा पण फार खोल व्यक्तिमत्व, थोडा धीमा पण एकदा धावला तर थांबत नाही. गुण चिकाटी, संयम, प्रामाणिकपणा, प्रगतीची तळमळ, पण निष्कलंक मार्गाने नात्यांना घट धरून ठेवण्याची ताकद. दोष हट्टीपणा, समजावूनही निर्णय बदलत नाही, भावनांमध्ये अडकून पडतो, कधीकधी ओव्हरथिंक करून स्वतःचं नुकसान करतो, शक्य तितकी माफी देतो पण विसरत नाही. सहा. आध्यात्मिक दृष्टिकोन. वृषभ राशीच्या आयुष्यावर ब्रह्मदेवांचा गूढ प्लॅन. वृषभ लोकांचे दुःख म्हणजे भविष्यकाळासाठी त्यांचं आत्मबल घडवणं. ब्रह्मदेवाने वृषभ लोकांसाठी कठीण सुरुवात लिहिली पण यशस्वी शेवट तयार ठेवला आहे. तुम्ही जे काही सहन करता त्याचा उपयोग भविष्यात इतरांचं जीवन घडवण्यासाठी होतो. तुमचं प्रेम तुम्हाला फसवण्यासाठी नाही तर जगासाठी प्रेरणा होण्यासाठी आहे. आयुष्यभर काहीच मिळालं नाही असं वाटलं, पण शेवटी नियती तुमच्यावर प्रेम करतं. सात. वृषभ राशीसाठी उपाय, मंत्र आणि दिनचर्या. मंत्र ओम द्राद्रिय द्रव साह शुक्राय नमः, रोज अकरा वेळा. व्रत शुक्रवारी गायला हरण घालून गूळ हरभरा खाऊ घालणं. पांढरं वस्त्र, गंध, अगरबत्ती यांचा वापर शुक्रवारी करा. दान पांढऱ्या वस्तू, दूध, साखर, सफेद कपडा गरिबांना द्या. गायींची सेवा वृषभचं मुख्य सुख. आठ. वृषभ राशीचा खरा प्रवास. वृषभ लोकांचं आयुष्य हे एक अदृश्य युद्ध असतं जे इतरांना दिसत नाही. ते प्रेम देतात पण फसवले जातात. ते सहन करतात पण फार वेळा त्यांच्या भावना कोणी समजत नाही. पण हेच लोक आयुष्याच्या शेवटी सर्वांवर विजय मिळवतात, कारण त्यांचं सत्य, त्यांचं प्रेम, त्यांची निष्ठा खोटी नव्हती आणि नियती हे जाणते. विशेष टीप: वृषभ राशीच्या लोकांनी स्वतःवर विश्वास ठेवावा. आयुष्याच्या सुरुवातीला तुम्हाला खूप काही गमावावं लागेल, पण शेवटी देव तुमचं जीवन असे उंच नेईल की ज्यांनी फसवलं तेच तुमच्या पायाशी वाकतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.